Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यभरात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. हवामान खात्याने महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाने रविवारी रात्रीपासून चांगलं झोडपलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी 109 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुसळधार पावसासह वादळी वाऱ्यांनी समुद्राला उधाण आलंय. समुद्राच्या लाटांनी रौद्ररूप घेतलं असून सध्या जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नद्यांच्या पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवर असणाऱ्या कुंडमळा पूल कोसळून रविवारी अनेक पर्यटक वाहून गेले होते. हा पूल कोसळला तेव्हा या ठिकाणी तब्बल 100 पर्यटक उपस्थित असल्याची माहिती आहे. राष्ट्रीय आपत्ती निवारण पथकाने कालच्या बचाव कार्यात 51 जणांना नदीतून बाहेर काढलं होतं. यापैकी 4 जणांचा मृत्यू झालाय तर 8 जणांची प्रकृती गंभीर आहे. अशातच आता इंद्रायणी नदी ड्रोनद्वारे पाहणी केली जाणार आहे. कोणी मिसिंग नाहीच, पण खबरदारी म्हणून हा निर्णय घेतला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी फोनद्वारे दिली आहे. तर दुसरीकडे कुंडमळा येथून 1 किलोमीटरवर एक बोट नदीत सोडली असून शेलरवाडी येथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. खबरदारी म्हणून हे सर्व ऑपरेशन केले जात आहेत. पुणे जिल्ह्यातील मावळ तहसीलमधील कुंडमळा गावाजवळ रविवारी दुपारी इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला. घटनास्थळी या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला तर 18 जण जखमी आहेत. NDRFच्या पथकाने 51 जणांना वाचवलंय. काही लोक अजूनही बेपत्ता आहेत. कुंडमळा दुर्घटनेतील मृतांची नावे चंद्रकांत गुणाजी साठले, रोहित सुधीर माने, विहान रोहित माने, चेतन अण्णाप्पा चावरे अशी आहेत. मुंबईच्या गिरगाव परिसरात सोमवारी सकाळी एक धक्कादायक घटना घडली. ठाकूरद्वार सिग्नलजवळ मेट्रोचे काम सुरू असलेल्या ठिकाणच्या अगदी जवळून जात असताना बेस्टची एक बस अचानक रस्ता खचल्याने 5 फूट खोल खड्ड्यात अडकली. गिरगावातील ठाकूरद्वार सिग्नलजवळ मुंबई मेट्रोचे खोदकाम सुरू आहे. त्याच भागात रस्त्याच्या समांतर बाजूने बेस्टची बस प्रवाशांसह जात होती. मात्र अचानक बसच्या मागच्या चाकाखाली रस्ता खचला आणि ती बस 5 फूट खोल खड्ड्यात अडकली.
या भागात मेट्रोचे काम सुरू असल्यामुळे जमीन कमकुवत झाली होती असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेच्या वेळी बसमध्ये काही प्रवासी होते, मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मान्सूनने राज्यभरात धडाक्यात पुनरागमन केलंय. कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या जोरदार पाऊस बरसत आहे. रविवारी रात्रीपासून रत्नागिरी जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आलाय. खेड तालुक्यातील मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे खेडच्या मटण मार्केट परिसरात जगबुडी नदीच्या पुराचे पाणी शिरल्यास सुरुवात झाली आहे. खेड नगर परिषद प्रशासन आणि तालुका आपत्ती विभागाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा सूचना देण्यात आल्या आहेत. खेडमध्ये पावसाचा जोर कायम राहिल्यास परिस्थिती चिंताजनक होण्याची शक्यता आहे. जगबुडी आणि नारंगी नदींना पूर आल्यामुळे रत्नागिरीतील दैनंदिन जनजीवनावर परिणाम झालाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. ग्रामीण भागात रस्ते मंजूर होऊनही काम होत नसल्याने रुग्णांना देखील नेताना खाटेवर बसून नेण्याची वेळ करमाळा तालुक्यात पाहायला मिळत आहे. यापूर्वी दुर्गम भागातले असे काही व्हिडिओ सातत्याने पाहण्यात येत असताना आता करमाळ्यात ही इतकीच भीषण अवस्था सर्वसामान्य नागरिकांची होत आहे. करमाळा तालुक्यातील खांबेवाडी येथील रस्त्याची अवस्था इतकी बिकट आहे की यातून बैलगाडी सुद्धा निम्म्यात अडकून पडते. त्यानंतर या बैलगाडीतील रुग्णाला नेण्यासाठी अखेर लोखंडी खाट मागून त्यावर त्याला बसविण्यात आलंय आणि परिसरातील नागरिकांनी ती खाट उचलून चिखलातून कसे तरी घरी पोहोचवलंय. या खांबेवाडी रस्त्यावर बैलगाडी देखील चालू शकत नाही, तिथे बाकी वाहने जाण्याचं अवघड आहे. या परिस्थितीत या मार्गावरून शाळेला जाणारी मुले, गावातले ग्रामस्थ यांना अशा भीषण मार्गावरून दिव्य पार करीत हा रस्ता काढावा लागतोय. राज्यात मान्सून सक्रिय झाल्याने पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. आज 16 जून रोजी पुणे कोल्हापूर घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून हवामान विभागाने पुढील 24 तासांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला.
पुणे जिल्ह्यात गेल्या 24 तासांमध्ये 32.4 अंश सेल्सिअस कमाल तापमान नोंदवलं गेलंय. यासोबत पुणे शहर आणि चिंचवड परिसरात अनुक्रमे 60 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात कमाल तापमान सुमारे 32 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. पुणे शहरात काही प्रमाणात पावसाने उसंत घेतली असली तरी घाटमाथ्याच्या भागात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी दरड कोसळण्याचा धोका आहे. प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणांकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये एका खासगी IT कंपनीत काम करणाऱ्या 22 वर्षीय तरुणीने आर्थिक अडचणीमुळे आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नंदिनी असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव असून ती मूळची उत्तर प्रदेशमधील कानपूरची रहिवासी होती. ओमकार हाईट्स सोसायटीमध्ये घडली. नंदिनी ही येथे एका पेईंग गेस्ट रूम मध्ये राहत होती. तिच्यासोबत आणखी 3 तरुणीही राहत होत्या. मात्र सुट्टीमुळे त्या आपल्या घरी गेल्या होत्या. त्यावेळी नंदिनी एकटीच राहत होती. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर नव्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याजवळ बाजूची काही माती काल खचली होती. सततच्या पावसामुळे नव्याने उभारण्यात आलेल्या चबुतऱ्याच्या बाजूचा जमिनीचा भराव खचल्यामुळे ही घटना घडली होती. ही बातमी प्रसारित केल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने जांभा दगड टाकून खचलेला भाग बुजवला आहे. रविवारी दुपारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूला काही भाग खचल्यानंतर सामाजिक बांधकाम विभागाने त्याची तातडीने दुरुस्ती हाती घेतली. रात्री उशिरापर्यंत खचलेल्या भागात भराव टाकून सिमेंटने सर्व भाग बुजवण्यात आलाय. तर या खचलेल्या भागाची पाहणी करण्यासाठी बांधकाम विभागाचे पुणे येथील कोकण प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात येणार आहेत. दौंडहून पुण्याला येणाऱ्या डेमू ट्रेनमध्ये सोमवारी सकाळी एक थरारक घटना घडली. सकाळी 7:05 वाजता दौंडवरून निघालेल्या शटर ट्रेनच्या एका डब्यातील टॉयलेटमध्ये अचानक आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागण्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेमुळे ट्रेनमधील काही वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. डेमो ट्रेनच्या टॉयलेटमध्ये आग लागली त्यावेळी एक प्रवासी आत होता. दुर्दैवाने दरवाजा लॉक झाल्यामुळे तो बाहेर पडू शकला नव्हता. काही वेळातच टॉयलेटमधून धूर बाहेर येऊ लागला आणि आतमधील व्यक्तीचा आरडाओरडा ऐकू येऊ लागला. हे लक्षात येताच गाडीत असलेले काही सतर्क प्रवाशांनी प्रसंगावधान राखत त्या दरवाजाकडे धाव घेतली. त्यानंतर काही प्रवाशांनी टॉयलेटचा दरवाजा तोडण्याचा निर्णय घेतला. प्रवाशांनी दरवाजा तोडून अडकलेल्या व्यक्तीला बाहेर काढलं आणि त्याचा जीव वाचवला. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.